नमस्कार, मी प्रफुल्ल कुलकर्णी, अॅडव्होकेट आहे आणि हँडरायटिंग fingerprint expert आहे. गेल्या 32 वर्षापासून न्यायालय, बँका आणि संस्था इत्यादींना मी ओपिनियन देत असतो. ओपिनियन म्हणजे एखादी सही खरी का खोटी, एखादा दस्तऐवज खरं का खोटं, याच्यासाठी माझ्याकडे ते कागदपत्र रेफर होतात आणि रेफर झाल्यानंतर मी ते ओपिनियन कोर्टाला देत असतो आणि कोर्टाला ते मी दिलेलं ओपिनियन हे मान्य असतं. आता माझा गेल्या 32 वर्षापासूनचा या क्षेत्रातला अनुभव आहे आणि विशेषतः आज मी तुमच्यासमोर आल्यानंतर मला असं वाटतं की fingerprints हा जो काही विषय आहे तो fingerprints ॲनालिसिस करणं, ओपिनियन देणं हा भाग वेगळा आहे, जो मी 32 वर्षापासून करतो की बा हा अंगठा याचा आहे किंवा हा अंगठा याचा नाही किंवा हा अंगठ्याचा छाप याचा आहे त्याचा नाही. परंतु मी हस्तसामुद्रिक शास्त्राचा अभ्यासक असल्यामुळे मी fingerprintचा एक स्वतंत्ररित्या अभ्यास केला. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की fingerprint जो आहे ते त्या प्रत्येक fingerprintला एक कारकत्व आहे, एक गुण आहे किंवा गुणधर्म आहे. मग आता हे 10 हातावरचे जे बोटांवरची जी काही fingerprints आहेत, या 10 बोटांच्या याच्यावर जी काही fingerprints आहेत ते वेगवेगळे असतात. आता त्याच्यामध्ये शंखछाप जो आहे तो साधारण 60 ते 65% सापडतो. चक्र जो आहे तो चक्र साधारण 20 ते 25% ॲव्हरेजली सापडतो आणि पुढचे 10-20% जे आहे, 10-15% राहिले तर त्याच्यामध्ये शुक्ती आणि इतर जे ठसे आहेत ते इतर ठसे सापडतात. आता ह्या ठशांचं आपल्या ऋषीमुनींनी एक सामुद्रिकदृष्ट्या एक वेगळं कारकत्व, वेगळं गुण वर्णन करून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर काय झालं की आपल्याकडं भारतात जर पाहिलं तर रिसर्चचा वानवा आहे, तर लोक रिसर्च करत नाही. मग होवार्ड गार्डनर नावाच्या माणसाने या fingerprintचा रिसर्च करून डर्मॅटोग्राफिक्स इंटेलिजन्स एक संशोधन केला. डर्मॅटोग्राफिक्स म्हणजे ह्या fingerprintच्या आधारे स्वभाव वैशिष्ट्य, व्यक्तीचे कलागुण, अंगभूत कलागुण हे पूर्णपणे ओळखता येतात असा त्यांचा दावा आहे.
आता कोरोना काळामध्ये मी ह्या सर्व fingerprintचा जो आहे तर ते fingerprintचा अभ्यास केला. डर्मॅटोग्राफिक्स इंटेलिजन्समध्ये खूप जण म्हणजे हा व्यवसाय म्हणून करतात. दाही बोटाचे ठसे दिल्यानंतर ती व्यक्ती कुठल्या क्षेत्रात जायला पाहिजे आणि कुठल्या क्षेत्रात तिची आवड आहे किंवा तो टॅलेंट आहे, तर ते एक कॉम्प्युटरवर जशी पत्रिका येते त्याच्याप्रमाणे ती त्यांची fingerprintची कुंडली येते. आता fingerprint जो आहे तर तो fingerprint जो आहे तर तो fingerprint मोजायचा किंवा त्याच्या रेषा मोजायचा, त्याचे रिजेस मोजायचे, हे अत्यंत अवघड काम आहे. fingerprint ओळखणं सुद्धा त्याला सरावानेच तो ओळखला जातो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे जन्मापासून मृत्यूपर्यंत हा जो काही fingerprint आहे हा जशाचा तसा राहतो. या fingerprintमध्ये बदल होत नाही आणि म्हणूनच व्यक्ती जन्माला आल्यानंतर तिच्या हातावरचे जे काही fingerprints आहेत तर ते तिचे उपजत गुणांचे असतात आणि उपजत गुण जे आहे ते उपजत गुणानुसार त्या व्यक्तीला जर त्या त्या क्षेत्रात जर पाठवली तर ती जास्त चमकते किंवा यशस्वी होते, असं पाश्चात्यांचं सुद्धा म्हणणं आहे. पण मी स्वतः हस्तसामुद्रिक शास्त्राचा अभ्यासक असल्यामुळे माझ्या असं लक्षात आलंय की तुमच्याकडे कितीही कलागुण असेल, तुमच्याकडे कितीही पात्रता असेल, तुमच्याकडे कितीही एक टॅलेंट असेल, तरी पण जोपर्यंत तुमच्या नशिबामध्ये यश नाही, तुमच्या नशिबामध्ये त्या तुमच्या विद्येद्वारे किंवा कलागुणांद्वारे पैसा येत नाही, तो तुमच्या नशिबात नाही, तोपर्यंत तो तुम्हाला मिळत नाही. आता एखाद्या छोट्याशा शहरात राहत असेल आणि खूप सुंदर चित्रकार असेल, मूर्तिकार असेल, तर त्याची जी काही चित्रकला आहे, त्याची काही त्याची मूर्तिकला असेल किंवा बाकीची गायनकला असेल किंवा इतर काही इनोव्हेशन्स असतील, इनोव्हेशन्समध्ये असेल, तर ते एक्सप्लोअर होऊ शकत नाही, ते शहरामधनंच एक्सप्लोअर होतात, तशी त्याला ती संधीसुद्धा मिळत नाही. आता डर्मॅटोग्राफिक्स इंटेलिजन्स म्हणून जो आहे तो एक सॉफ्टवेअर त्याचं बनलं गेलं आणि मध्यंतरी तर एक साधारण एक 7-8 वर्षापूर्वी एक पेव फुटलं होतं, जो तो fingerprintवरून आपल्या टॅलेंटची जी काही कुंडली आहे ती fingerprintची कुंडली घेऊन आपल्याला घेत ठेवत होते आणि मुलांवर ते जे काही त्याचा टॅलेंट आहे त्याच्याप्रमाणे तो लादत होते. आता ह्या संपूर्ण कोरोना काळामध्ये मी एक पुस्तक लिहिलं आणि हे जे पुस्तक आहे ते हस्तरेषा श्रेष्ठ शास्त्र म्हणून आहे आणि याच्यामध्ये संपूर्ण जे काही आहे ते संपूर्ण fingerprint जे आहे ते डर्मॅटोग्राफिक्स इंटेलिजन्ससाठी जे जे लागतात त्याचं पूर्णपणे वर्णन ह्या fingerprintमध्ये दिलेलं आहे. आणि नुसतंच तसं नाही, जे हे व्यवसाय करतात, टॅलेंटचा व्यवसाय करतात किंवा मुलांना समुपदेशन करतात, तो कुठं गेला पाहिजे, काय गेला पाहिजे, आणि त्या ह्या व्यवसाय जे करतात त्यांना अत्यंत उपयुक्त असं मराठीतलं पुस्तक मी मागच्या वर्षी प्रसिद्ध केलं. ह्या पुस्तकामध्ये 27 fingerprints आहेत वेगळ्या वेगळ्या आणि त्या 27 fingerprintपैकी 9 fingerprint ज्या आहेत त्या त्या 9 fingerprintचं ज्या महत्वाच्या आणि मेन फिंगर आहे त्याचे fingerprints आहेत त्याचं विश्लेषण मी दिलेलं आहे. त्या त्या fingerprintचं स्वभाव वैशिष्ट्य, त्याचे गुणधर्म, त्याचे टॅलेंट दिलेले आहेत. आता डर्मॅटोग्राफिक सायन्स काय म्हणतं की आम्ही ज्योतिषी नाही किंवा आम्ही हस्तसामुद्रिक शास्त्राच्या दृष्टिकोनातून आमचं प्रिडिक्शन नाही, आमचं हे प्रिडिक्शन आहे ते रिसर्च अँड सायन्स बेसवर आहे. हरकत नाही, त्यांचा तो जरी दावा असाला की रिसर्च आणि सायन्स बेसवर आहे, तर मूळ रिसर्च ज्यांनी केलेला आहे आणि ज्यांनी ओरिजिनल जे काही fingerprints पाहून जो काही रिसर्च पेपर मांडले तेवढा काही तो त्या सॉफ्टवेअरमध्ये घेता कसा येईल? सर्व गोष्टी सॉफ्टवेअरमध्ये येत नाही, सॉफ्टवेअरमध्ये लिमिटेशन्स असतात. मग हे जे काही लिमिटेशन्स आहेत हे लिमिटेशन सुद्धा मी माझ्या ह्या पुस्तकामध्ये नमूद केलेले आहेत. दुसरं असं, ह्या पुस्तकातलं अजून एक वैशिष्ट्य महत्वाचं असं की त्याच्यामध्ये 26 सेलिब्रिटी दिल्यात. हस्तसामुद्रिक शास्त्राच्या दृष्टिकोनातून त्यांचे हाताचे लक्षणं ग्रह रेषांवरून मी 26 सेलिब्रिटींचं भविष्यवेध लिहिलं आहे. आता हे नामांकित सेलिब्रिटी आहेत. याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर ते एक वेगळे वेगळे जे सेलिब्रिटी आहेत ते वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातले सेलिब्रिटी दिसतील. संगीतातल्या क्षेत्रातले आहेत, राजकारणातले आहेत, धार्मिक क्षेत्रातले आहेत, खेळाडू आहेत, असे विविध जे आहेत ते विविध क्षेत्रातले मान्यवरांचा भविष्यवेध लिहिला आहे. तो एवढ्यासाठी लिहिला की त्यांच्या हातावरचे जे काही भाग्यशाली गोष्टी आहेत त्या तुमच्या हातावर असल्याशिवाय डर्मॅटोग्राफिक्स इंटेलिजन्स फेल आहे. म्हणजे तुम्हाला जर यश मिळवायचं असेल, तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल तर त्या दृष्टिकोनातून तुमच्या हातावरचं रेषा किंवा भाग्य जी आहे ती तुमची साथ देणारी असावीच लागते.
आणि याच्यामध्ये जे आहे ते fingerprints त्याचं विश्लेषण इतकं सोपं आहे की हे पुस्तक तुम्ही घरी जरी ठेवलं, घरी जरी वाचलं, पालकांनी जरी वाचलं तर त्या मुलाच्या अंगभूत ज्या काही कला गुण आहे, व्यक्तिमत्व जे त्याचं आहे ते त्याचा तुम्हाला उलगडा होईल. तुम्ही जर एक किंवा दोन वेळी जरी पुस्तक वाचलं तरी ते तुम्हाला पूर्णपणे कळेल आणि आपल्या घरातल्या, आपल्या स्वतःच्या मिसेसच्या, कुटुंबाच्या हातावरचे ठसे जे आहेत ते जर तुम्ही पाहिले तरी तुम्हाला त्या व्यक्तीचा टॅलेंट कळेल, तिचे स्वभाव वैशिष्ट्य कळतील. नुसतंच तसं नाही, ती भाग्यशाली आहे का ते पण कळेल. तर ह्या पुस्तकाची किंमत फक्त 400 रुपये आहे आणि ह्या 400 रुपयामध्ये मराठीमधलं हे पहिलं पुस्तक, भारतामधलं असं पहिलं पुस्तक मी स्वतः लिहिलेलं आहे आणि ते तुम्हाला 400 प्लस 50 कुरिअरनी तुम्हाला ते घरपोच मिळणार आहे. आता 450 रुपयात तुम्हाला घरपोच हा ज्ञानाचा साठा मी तुमच्यासाठी उपलब्ध केला आहे, तोही मराठीमध्ये. दुसरं असं की मी माझा स्कॅन कोड दिला आहे, तो तुम्ही स्कॅन केला की तुम्हाला मला ते पैसे पाठवता येतील. एक मात्र लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा मला ह्या पुस्तकाबद्दलची विचारणा कराल, जेव्हा तुम्ही मला फोन कराल किंवा व्हॉट्सअपवर मला लिहाल तर तेव्हा तुमचा संपूर्ण पत्ता आणि पिन कोड लिहायला विसरू नका. आणि मला खात्री आहे की हे एक पुस्तक तुम्ही जर तुमच्याकडे संग्रही ठेवलं आणि तुम्ही जर ते मन लावून वाचलं तर तुमच्या घरातल्या सर्व व्यक्तींचा इनबिल्ट टॅलेंट आणि त्यांच्यातली जी काही पॉवर आहे ती तुम्हाला लक्षात येईल. चला तर ह्या पुस्तकाची ज्यांना आवश्यकता आहे की ज्यांना असं रुची आहे त्यांनी नक्की मला व्हॉट्सअप करा. मी दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. आणि आपल्याला मी स्वतः असं ठरवलंय की जे डर्मॅटोग्राफिक्स इंटेलिजन्समध्ये प्रॅक्टिस करतात त्यांच्यासाठी एक मी स्वतंत्र कार्यशाळा घेणार आहे आणि जे कार्यशाळेसाठी इच्छुक आहेत त्यांनी सुद्धा मला नक्कीच संपर्क करावा. ग्रुप जर मोठा झाला तर मी त्यांना प्रत्येक fingerprint जो आहे तो fingerprint समजून सांगेल, त्याच्या रेषा कशा मोजायच्या, त्याचे रिजेस कसे मोजायचे, त्याचा सेंटर कोर कुठला आहे, त्याच्यातले किती पॅटर्न आहेत, प्रत्येक पॅटर्नचं काय काय वैशिष्ट्य आहे याच्या सहित मी वर्कशॉप घेईन. चला तर पाहत रहा Kimaya Hastreshanchi. नमस्कार.